नमस्कार. इरावती मालविकाला म्हणते, मालविका जसं दिसतंय तसं काही नाही, खूपच भयानक परिस्थिती आहे, तुला कळतंय का? मालविका अगं जरा विचार कर, तो अक्षय तुझ्या तावडीतून सुटत चाललाय, रमाच्या पाठीपाठी करतोय. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, मला कळतच नाही आणि खरं सांगायचं तर त्यांचं त्यांच्या बायकोवरती मनापासून प्रेम आहे हे मला स्पष्टपणे दिसतंय आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय की मी त्यांच्यामध्ये यायचा प्रयत्न करते. त्यावेळेला इरावती म्हणते, डोक्यावर पडलेस का तू? अगं असा विचार तरी का करतेस तू? असा विचार करू नकोस. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, बस झालं इरावती मॅडम, नको त्या गोष्टीच्या पाठीपाठी जात होते, पण नको, जी गोष्ट माझी नाहीच होणार त्या गोष्टीच्या पाठी मला जायचंच नाही. अक्षय मुकादम यांच्याशी माझं लग्न झालं असतं तर मला आवडलंच असतं, पण त्यांच्याशी माझं लग्न होऊच शकत नाही, कारण त्यांचं फक्त आणि फक्त प्रेम रमावरती आहे, बाकी कोणावरतीही नाही. तेव्हा इरावती बोलते, डोक्यावर पडलेस की असंच वागतेस? अगं जरा विचार कर, जर का एखादी गोष्ट आपल्याला मिळत नसेल ना तर ती मिळवायची. प्लीज असं वागू नकोस, तुझ्या अशा वागण्यामुळे नको ते होऊन बसतंय, कळतंय का तुला? जरा विचार कर, कारण तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. मी स्वतः तुला सांगते, मी तुझं लग्न त्याच्याशी लावून देईन म्हणजे देईनच, तुला काळजी करायची गरजच नाही आहे. तेव्हा मात्र लगेच मालविका बोलते, नाही मॅडम, मला अक्षय मुकादम यांच्याशी लग्न करायचंच नाही, कारण मला आता इंटरेस्टच राहिला नाही मुळात त्यांच्याशी लग्न करण्याचा. प्लीज हे सर्व थांबवा मॅडम, प्लीज. आणि तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मालविका तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच इरावती स्वतःशीच म्हणते, काय बावळट मुलगी आहे, हिच्यासाठी मी सर्व प्रयत्न करत होते पण हिने तर मातीच खाल्ली. आता तर काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मला काही करून त्या रमाला या घरातून हकलवलं पाहिजे. तेवढ्यात मालविका स्वतःचा बोजा बिस्तरा आवरून निघतच असते. तेवढ्यात रमाचं लक्ष मालविकावरती जातं आणि ती मोठ्याने हाक मारते, ए थांब, कुणीकडे चाललीस? तुला कळत नाही का? तू अशी तुझी कामं सोडून जाऊ शकत नाहीस. त्यावेळेला लगेच मालविका म्हणते, मला जाऊ देत, मला इथे नाही थांबायचं, प्लीज मला जाऊ देत. त्यावेळेला लगेच रमा बोलते, एक मिनिट, काय झालंय, रडतेस का तू? तेव्हा लगेच मालविका बोलते, नको त्या गोष्टीच्या पाठी धावत होते मी, खरं तर त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही, प्लीज प्लीज रमा मॅडम मला माफ करा. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट थांबशील का? अगं रडायची काहीच गरज नाही, खरं सांगायचं तर तू नको त्या बाईच्या सानिध्यात होतीस म्हणून तर तू असं वागत होतीस. अगं ती इरावती आहेच त्या लायकीची, तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा तुला कळणार नाही.
पण मी एकच सांगते, प्लीज स्वतःवरती विश्वास ठेव, उगाच नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय आल्यानंतर अक्षय मालविकाला विचारतो, काय गं, काय झालं, का रडतेस? तेव्हा मालविका बोलते, अक्षय सर मला जाऊ देत, मला प्लीज थांबवू नका. तेव्हा अक्षय बोलतो, पण झालं तरी काय अगं, का तुला जायचं आहे? तुला तर मी माझ्या मुलीची केअरटेकर म्हणून आणली ना. तेव्हा लगेच मालविका बोलते, मला आवडलं असतं पण मी तुमच्या प्रेमात पडले आणि खरं सांगू का, मी इथे नाही राहू शकत, कारण मला दिसतंय तुमचं फक्त आणि फक्त प्रेम रमा मॅडमवरती आहे आणि मला तुमच्या दोघांमध्ये अजिबात मिठाचा खडा टाकायचा नाही, म्हणूनच तर मी इथून जाण्याचा विचार करतेय. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. ती स्वतःशीच म्हणते, खरं सांगायचं तर रमा मॅडम आल्याच नसत्या तर कदाचित अक्षय मुकादम माझे झाले असते. तेवढ्यात अक्षय बोलतो, एक मिनिट जरा थांबशील? तू माझ्यात प्रेमात पडलीस, पण मी तुला खरंच सांगतो, मी तुझ्याकडे त्या नजरेने कधीच पाहिलं नाही आणि मला तशी इच्छासुद्धा झाली नाही, कारण माझं तुझ्यावरती प्रेमच नाही आहे. तेव्हा मात्र मालविका बोलते, हो मला माहिती आहे ते, म्हणूनच तर मी इथून जाण्याचा निर्णय घेतलाय. प्लीज मला जाऊ दे, तुमच्या मुलीसाठी काहीही माझी गरज नाही, कारण तिची आई परत आले आणि तिची आई तिची काळजी घेऊ शकते. तेव्हा लगेच रमा बोलते, माझ्या मुलीची काळजी करायची गरजच नाही, कारण माझ्या मुलीची काळजी घेण्यासाठी मी आहे. पण तुला एकच गोष्ट मी सांगेन, प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू स्वतःला जर का सावरलंस तर बरं होईल. आणि खरं सांगायचं तर अक्षय मुकादम यांचं माझ्यावरती प्रेम आहे आणि त्यांचं आत्तासुद्धा माझ्यावरती प्रेम आहे हे मला तुझ्याकडून आत्ताच कळालं, कारण इतके वर्ष मी फक्त त्यांच्या डोळ्यात माझ्याविषयी रागच बघते. तेव्हा मालविका बोलते, चुकताय तुम्ही रमा मॅडम, कारण काही गोष्टी तुम्हाला कळतच नाही आहेत. रमा मॅडम स्वतःच्या मनाला सांगा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा मात्र रमा बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. तेवढ्यात तिथे इरावती येते आणि इरावती मालविकाला बोलते, मालविका गं ऐकून तरी घे, अशी नको जाऊस, का तू माझं ऐकून घेत नाहीस? तेव्हा मालविका बोलते, प्लीज मॅडम हे सर्व बस करा, कारण आता या गोष्टीचा विचार करायचा नाही आहे, प्लीज तुम्ही जरा शांत व्हाल का? तेव्हा लगेच मालविका असं बोलताच इरावती बोलतेस, तू काही डोक्यावर पडलेस का? अक्षयने स्वतः तुला वचन दिलंय की तो तुझ्याशी लग्न करणार. त्यावेळेला अक्षय म्हणतो, एक एक मिनिट आत्या, उगाच काहीतरी बोलू नकोस आणि उगाचच माझ्या माथ्यावर काही मारू नकोस, मला यांच्याशी लग्न करण्यात वगैरे इंटरेस्ट नाही.
तेव्हा मात्र मालविका बोलते, इरावती आत्या बस करा, मला जाऊ द्यात, मला थांबवू नका. आणि तसंही तुम्ही सुद्धा तुमच्या मनात जी सुडेची बुद्धी आहे ना ती सोडून द्या प्लीज. ते जर का तुम्ही सोडलं तर तुमचं घर अगदी व्यवस्थित, अगदी आनंदात राहाल. तेव्हा मात्र इरावती बोलते, गप्प बस, उगाच जाता जाता मिठाचा खडा टाकू नकोस, जेणेकरून अक्षयचा माझ्यावरचा विश्वास उडेल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, काय चाललंय, ही असं का बोलली इरावती आत्या, मला उत्तर दे. जोपर्यंत तू मला उत्तर देत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती मालविकावर हात उचलायला जाणार, तेवढ्यात मालविकाच इरावतीचं सणसणीत असं थोबाड फोडते आणि इरावतीला बोलते, प्लीज आता यापुढे अशी हिंमत करायची नाही. परत जर का अशी हिंमत करण्याचा विचार जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतेय, मी काय करेन ना याचा तुम्हाला अंदाजच येणार नाही. प्लीज हे सर्व थांबवा. जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो आणि शेवटी ती तावा तावा तिथून निघून जाते. त्यावेळेला रमा मालविकाजवळ इरावतीजवळ जाते आणि इरावतीला म्हणते, बघितलं, जिला या घरात माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करण्यासाठी आणलं होतं तिनेच तुम्हाला थोबडवलं आणि असं तसं नाही बरं का, चांगलंच गाल लाल केलंय. तेव्हा अक्षय इरावतीकडे बघून हसत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविकाचा डिसिजन योग्य आहे का? रमा आणि अक्षयच्या आयुष्यातून तिने निघून जाणंच योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.